तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा एका नव्या ट्रेंड बद्दल ज्याने सोशल मीडियाला अक्षरशः वेड लावलंय, म्हणजेच Ghibli आर्ट. होय, हे जादुई ड्रीमी फोटो तुमच्या इंस्टाग्राम, ट्विटर आणि व्हाट्सअप वर पाहिले असतीलच. पण हे फोटो कुठून आले, कोणी बनवले आणि यात काय मजा आहे? चला या Ghibli नावाच्या गंमतशीर गोष्टींचा खुलासा करूया. सर्वात आधी हे Ghibli काय आहे? तर मंडळी, Ghibli म्हणजे स्टुडिओ Ghibli, एक जपानी ॲनिमेशन स्टुडिओ ज्याने Spirited Away, My Neighbour Totoro सारख्या सुपरहिट फिल्म्स बनवल्या. याचं आर्ट स्टाईल इतकं खास आहे की पाहताच तुम्हाला वाटतं, अरे मी या गावात राहायला हवं. मऊ रंग, निसर्गाची सुंदर दृश्य आणि थोडस जादुई वातावरण, हे Ghibli style. पण आता हे स्टाईल अचानक फोटोमध्ये कसं आलं? कारण आहे ए आय, म्हणजेच artificialintelligence. माणसांनी नाही केलं ते मशीन्सनी कमाल केलंय बरं का मंडळी. म्हणजे आता मशीन्स पण आर्टिस्ट झालंय. उद्या हे मशीन्स पण म्हणेल, मी पिकासोचं पेंटिंग बनवतो पण पैसे पण मागतो बरं का. <laughs> तर झालं असं, मार्च दोन हजार पंचवीस मध्ये ओपन ए आय नावाच्या कंपनीने त्यांच्या chatgpt मध्ये एक नवीन फीचर टाकलं, इमेज जनरेशन. यातून लोकांनी त्यांचा फोटो Ghibli स्टाईलमध्ये बदलायला सुरुवात केली. तुमचा सेल्फी, तुमच्या कुत्र्याचा फोटो किंवा अगदी तुमच्या आजीचा फोटो सगळं Ghibliमध्ये बदललं. आणि मग काय, सोशल मीडियावर एकच धमाल सुरू झाली. लोकांनी हनीमूनचे फोटो, मीम्स आणि अगदी बॉलिवूड सीन पण Ghibli स्टाईलमध्ये टाकले. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मधलं शाहरुख आता Ghibli स्टाईलमध्ये ट्रेन मधून हात दाखवतोय बरं का मंडळी. आणि मग काही लोकांनी तर सव्वीस अकराचे फोटो पण Ghibliमध्ये टाकले. म्हणजे आता काय, इतिहास पण जादू दिसायला हवा का? अरे थांबा रे थांबा, हे जरा जास्तच होतंय, अतिच म्हणायचं ह्याला. पण हे फोटो नेमकं बनतात कसं? तर chatgptच्या नव्या जीपीटी फोर्टी मॉडेलमध्ये हे जादुई फीचर आहे. तुम्ही फक्त म्हणायचं माझा फोटो Ghibli स्टाईलमध्ये बनव आणि मशीन लगेच तुम्हाला एक ड्रीमी पेंटिंग सारखा फोटो देईल. हे ए आय इतकं हुशार आहे की तुमच्या फोटोतली प्रत्येक डिटेल, मग ती तुमची हेअरस्टाईल असो की तुमच्या शर्टाचा रंग, सगळं Ghibliमध्ये बदलतं. पण मंडळी, हे फीचर फक्त chatgpt plus वाल्यांसाठी आहे. म्हणजे फ्री वाल्यांनी आता दुसऱ्या ए आय ची वाट बघायची. म्हणजे ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांचे फोटो Ghibliमध्ये नाहीत. अरे मग मी माझ्या फोटोला पेंटिंग ब्रशने रंगवतो, ते पण Ghibli वाटेल का? कोणीतरी ट्राय करून सांगा बरं. पण मंडळी, हे Ghibli trend इतकं व्हायरल का झालं असेल? कारण स्टुडिओ Ghibliची कला सगळ्यांनाच आवडते. त्याचे सॉफ्ट रंग, निसर्गाचं प्रेम आणि थोडंसं जादुई टच, हे सगळं आपल्याला आपल्या बालपणीच्या स्वप्नांमध्ये घेऊन जातं.
आणि आता ए आय मुळे कोणालाही जादू बनवता येते. पण एक गंमत सांगतो, जिबलीचे मालक हायाओ मियाझाकी यांना ए आय आवडतच नाही. त्यांनी एकदा सांगितलं होतं की ए आय ने आर्ट बनवणं म्हणजे आयुष्याचा अपमान आहे, अपमान. म्हणजे आता काय, ए आय हे फोटो बनवतंय आणि मियाझाकी ओरडत बसले असतील, अरे माझं स्टाईल चोरलं म्हणून. आणि मग काही लोकांनी एक बनावट पत्र पण व्हायरल केलं होतं की जिबलीने ए आय ला बंद करायला सांगितलंय म्हणून, पण ते खोटं होतं. म्हणजे आता ए आय आणि Ghibli मध्ये पण फिल्मी ड्रामा सुरू झालाय म्हणायचा. तर मंडळी, हे आहे Ghibli आणि हे आहे आर्ट ट्रेंडचं खरं कथानक. एका जपानी स्टुडिओचं सुंदर आर्ट, ए आय ची जादू आणि सोशल मीडियाचं वेड यातून हे फोटो आले. तुम्हाला हे ट्रेंड कसं वाटलं? तुम्ही पण तुमचे फोटो जिबलीमध्ये बनवलेत का? आणि हे सगळं तुम्ही मला कुठे सांगायचं तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू अजिबात नका.